रात्रीची वेळ, आभाळ काळ्याकुट्ट ढगांनी गच्च भरलेलं, कडाडणाऱ्या विजा काळजाचा ठाव घेत असतात आणि अशाच वेळेला प्रवाशांनी गच्च भरलेली एक बस एका घाट रस्त्यातून प्रवास करत असते. त्या कडाडणाऱ्या विजा अगदी काही अंतरावरती पडतायत की काय या भीतीने प्रत्येकाच्याच काळजाचा थरकाप उडालेला असतो. पण त्या पडणाऱ्या विजांमुळे त्या गाडीचा चालकसुद्धा अतिशय घाबरलेला असतो. कुठून तरी त्याच्या मनामध्ये विचार येतो, कदाचित याच बसमध्ये कोणीतरी एक प्रवासी असा असेल ज्याचा आज शेवटचा दिवस असेल, ज्याचा मृत्यू जवळ आलेला असेल आणि म्हणूनच की काय या विजा इतक्या कडाडत आहेत, वातावरण इतकं खराब आहे आणि कदाचित त्या एका प्रवाशामुळे बाकी सगळ्यांचा जीव जाऊ शकतो. हा विचार आल्यानंतर त्या चालकाने पुढे एका ठिकाणी एका माळरानावरती बस थांबवली. बस थांबवून त्या बसमधल्या सगळ्या प्रवाशांना उद्देशून तो म्हणाला, मला असं वाटतंय की या बसमध्ये कोणीतरी एक व्यक्ती अशी आहे जिचा काळ जवळ आलेला आहे, जिचा मृत्यू जवळ आलेला आहे आणि केवळ त्या एका व्यक्तीमुळेच या विजा ज्या आहेत त्या इतक्या कडाडत आहेत आणि अगदी बसपासून काही अंतरावरती आपल्याला या विजा पडल्याचा भास होतोय. जर ती व्यक्ती या बसमधून खाली उतरली तर बाकी सगळेजण आपण सुखरूपपणे प्रवास करू शकू, अन्यथा त्या एका व्यक्तीमुळे बाकी सगळ्यांचा जीव जाऊ शकतो. अर्थातच ते वातावरणच असं होतं की प्रत्येक प्रवासी घाबरलेला होता आणि चालकाने असं म्हणताच प्रत्येकाच्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ सुरू झाला. एक क्षण असा विचार यायचा की तो प्रवासी मी तर नसेन, पण दुसऱ्याच क्षणी असंही वाटायचं की कोणीतरी बसमध्ये असं आहे ज्याचा मृत्यू जवळ आला आणि कदाचित त्याच्यामुळे माझासुद्धा मृत्यू होऊ शकेल. या सगळ्यावरती उपाय म्हणून त्या बसच्या चालकाने एक कल्पना सुचवली. त्या माळरानावरती पलीकडेच एक झाड होतं. त्या बसच्या चालकाने सांगितलं की बसमधली प्रत्येक व्यक्ती उतरेल आणि जाऊन त्या झाडाला स्पर्श करून माघारी येईल. ज्या माणसाचा मृत्यू जवळ आलेला असेल तो माणूस जेव्हा उतरेल आणि त्या झाडाजवळ जाईल त्याच वेळेला वीज कोसळेल आणि बाकी सगळेजण जे आहेत त्यांचे प्राण वाचतील. अर्थात सगळ्यांना ही कल्पना जरी पटलेली असेल तरीसुद्धा प्रत्येकजण मनातून घाबरलेला होता, कारण प्रत्येकाला असं वाटायचं की जेव्हा आपण उतरू आणि त्या झाडापर्यंत जाऊ, जर ती वीज आपल्यावरतीच कोसळली तर.
पण तरीसुद्धा प्रत्येकजण या गोष्टीसाठी तयार झाला. तो चालक स्वतः सुरुवातीला उतरला आणि चालत त्या झाडाजवळ जाऊन काही क्षण थांबला आणि परत आला. त्याच्या जीवात जीव आला की चला, आपला मृत्यू जवळ आलेला नाहीये. एक एक करत बसमधले सगळे प्रवासी घाबरत जीव मुठीत धरून त्या झाडापर्यंत जात होते. काही क्षण तिथे थांबत होते आणि परत बसमध्ये येऊन बसत होते आणि आपला जीव वाचला म्हणून देवाचे आभार मानत होते. असं करत करत बसमधले ऑलमोस्ट सगळे प्रवासी झाले, फक्त एकच प्रवासी मागे उरला. बाकी सगळे प्रवासी त्या एका व्यक्तीकडे संशयित नजरेने पाहू लागले, कारण सगळ्यांच्याच हे लक्षात आलं होतं की आपण सगळेजण उतरलोय, फक्त हा एकटाच राहिलाय आणि जर आपल्या सगळ्यांना त्या झाडापर्यंत गेल्यानंतर काहीच झालं नाही याचा अर्थ आपला मृत्यू जवळ आलेला नाहीये. हा जो शेवटचा एक प्रवासी उरलेला आहे त्याचाच मृत्यू जवळ आलाय, आज तो मरणार आहे आणि कदाचित याच्यामुळे आपण सुद्धा मेलो असतो. तो प्रवासी अतिशय घाबरलेला होता, पण पर्याय नव्हता, कारण सगळेच जण त्या झाडापर्यंत जाऊन आलेले होते. शेवटी त्याची वेळ आली. घाबरत थरथरत्या पायाने तो चालू लागला आणि त्या झाडापर्यंत पोहोचण्यापूर्वीच बसमधल्या सगळ्यांना त्याने एकदा हात जोडले. कदाचित ही आपली शेवटची भेट असेल, तुम्ही माझ्या ओळखीचे नाही आहात, पण तरीसुद्धा माझे सहप्रवासी होतात, असं म्हणून तो त्या झाडाकडे चालत गेला. तो त्या झाडाखाली थांबला आणि तितक्यात वीज कडाडली. जोराचा आवाज झाला, लख्ख प्रकाश पडला आणि वीज पडली. तो प्रवासी अतिशय घाबरलेला होता. त्याने गच्च डोळे बंद केले होते, पण जेव्हा त्याने डोळे उघडले त्याच्या लक्षात आलं की ती वीज ना त्या झाडावरती पडली होती ना त्याच्यावरती पडली होती, ती वीज त्या बसवरती पडली होती आणि बसमधले सगळेजण मृत्युमुखी पडले होते. कदाचित ही दंतकथा असेल, काल्पनिक कथा असेल, पण एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? तो एक प्रवासी जो शेवटी बसलेला होता, जो सगळ्यात पाठीमागे होता, तो न कळतपणे या सगळ्यांचे प्राण वाचवत होता, कारण कितीतरी वेळा त्या बसवरती वीज पडता पडता राहिलेली होती आणि सगळ्यांनी त्याच्याकडेच संशयित नजरेने पाहिलं आणि ज्या क्षणी तो त्यांच्यापासून दूर झाला त्या क्षणी सगळ्यांचा नाश झाला. परत एकदा ही गोष्ट लक्षात घ्या, जरी ही दंतकथा असेल किंवा काल्पनिक कथा असेल तरीसुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अशा व्यक्ती असतात ज्या कदाचित आपल्याला दिसत नाहीत, ज्या कदाचित समोर नसतात, कदाचित त्यांचं असणं आपल्याला जाणवतही नाही, पण त्यांच्या असण्यामुळे आपण असतो, त्यांच्या असण्यामुळे आपलं अस्तित्व असतं, त्यांच्या असण्यामुळेच आपण आपलं आयुष्य आनंदाने सुखाने जगत असतो. हा अनुभव शेअर करण्याचं कारण म्हणजे तुमच्यापैकी जे लोक रेग्युलरली चॅनल पाहतात, माझे व्हिडिओज पाहतात, त्यांना माहिती असेल की मागचे ऑलमोस्ट चार महिन्यांहून अधिक कालावधी झाला असेल मी कुठलाही व्हिडिओ अपलोड केलेला नाही आहे. त्याच्या पाठीमागचं रिझन म्हणजे मी सुद्धा एका अशाच हेल्थ इश्यूमधून, एका सर्जरीमधून बाहेर पडले आणि त्याच्यानंतर तो जो कालावधी होता माझ्या रिकव्हरीचा, तिथे मला ही गोष्ट फार जाणवली की जी माणसं आपल्या आजूबाजूला असतात, आपल्या कुटुंबातील, आपल्या जवळची लोकं, आपण त्यांची किंमत कधीच करत नाही किंवा आपल्याला ती कळत नाही. आपण त्यांना जस्ट प्रत्येक गोष्टीत गृहीत धरत असतो की हां ते आहेत, चला असंच चाललंय. पण जेव्हा खरंच आपण त्या सिच्युएशनमध्ये असतो, आपण तो स्ट्रगल करत असतो आणि त्यावेळेला आपल्याला कळतं की यांच्या असण्यामुळे माझं दुःख कितीपट हलकं झालंय, माझा त्रास कितीपट कमी झाला आहे आणि हे जर नसते तर काय झालं असतं. इव्हन कदाचित मला ते ज्यावेळेला मी रिकव्हरीच्या फेजमध्ये होते कदाचित त्यावेळेलाही मला ते तितकंसं कळलं नसेल, पण त्याच्यानंतर मला कळतं की त्या लोकांच्या असण्यामुळे, आपल्या कुटुंबाच्या असण्यामुळे आपलं आयुष्य किती सुखकर होतं. हे असे कितीतरी लोक असतात आपल्या आजूबाजूला, न कळतपणे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत असतात, आपल्यासाठी खूप काही ते करत असतात, पण त्याची जाणीव आपल्याला खूप कमी वेळेला, कदाचित कधी कधी तर ती होतही नाही. आपण सहज बोलून जातो, काय केलं तुम्ही माझ्यासाठी, तुमचं कर्तव्यच तर होतं ते. आपण त्याला कर्तव्याचं लेबल लावून मोकळे होतो. पण थोडा विचार करा, ते जर नसतील तर? कधी कधी जसं तो प्रवासी होता, त्याचं असणं नसणं कदाचित कोणी नोटीस केलं नाही, पण त्याच्या असण्यामुळे सगळेजण सुरक्षित होते. आपलं आयुष्यसुद्धा कोणाच्या तरी असण्यामुळे सुरक्षित असतं, आपलं अस्तित्व टिकून असतं. त्या प्रत्येक व्यक्तीसाठी कृतज्ञ राहायला शिका. आपल्या आजूबाजूला अशा कितीतरी गोष्टी आहेत, व्यक्ती तर आहेत, पण अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या न कळतपणे आपलं जगणं अगदी सुखकर करत असतात. आपण कधीच ती गोष्ट नोटीस करत नाही, पण ज्या दिवशी आपल्याला त्यांची कमतरता भासते, ज्या दिवशी ते आपल्या आयुष्यात नसतात, ते आपल्या आयुष्याचा भाग नसतात, तेव्हा आपल्याला कळतं की त्या व्यक्तीच्या नसण्याने आपल्या आयुष्यात किती फरक पडतो.
आणि मग एकदा ती व्यक्ती निघून गेल्यानंतर रडत बसणं, त्याची आठवण काढणं आणि त्याची किंमत समजून घेणं याला काहीच अर्थ नसतो. थोडासा कमीपणा कधी घ्यावा लागला तर तो घ्यायची तयारी ठेवा, पण आपल्या आयुष्यातल्या त्या अदृश्य अनमोल व्यक्तीला नक्कीच जपा. आणि हो, फक्त जपणं म्हणजे तोंडाने बोलणं नसतं. कधी कधी काही लोकांना भावना व्यक्त करता येत नाहीत, पण त्यांच्या मनामध्ये ती कृतज्ञता असते, त्यांच्या कृतीतून ती दिसते. सो फक्त बोलक्या बाहुल्यांचे खेळ करू नका, तुम्हाला जे वाटतंय ते तुमच्या कृतीतून सुद्धा दिसू द्यात. खूप दिवसांनी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आली आहे. याच्यानंतर रेग्युलर तुमच्यासोबत राहण्याचा प्रयत्न करेन, रेग्युलरली व्हिडिओज अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. बऱ्याचशा अडचणींमधून बाहेर पडली आहे. स्वतःला वॉरियर म्हणते, पण वॉरियर असणं, वॉरियर होणं तितकं सोपं नाही किंवा नव्हतं. अर्थात स्वतःला हे सतत सांगत असते की तू खूप स्ट्रॉंग आहेस and you are enough for yourself, पण तरीसुद्धा कधीकधी ज्या काही अडचणी येतात त्यांचा सामना करताना दमछाक व्हायला होते. त्याच्यातून बाहेर पडून पुन्हा एकदा उठून उभं राहण्यात मजा वेगळीच असते. सो तो प्रवास, तो आनंद मी अनुभवते आणि अर्थात त्या थ्रिलसोबत येणारा दुःख, त्रास तो सुद्धा मी आता सहन करते. पण डेफिनेटली परत एकदा फ्लोमध्ये येऊन तुमच्यासोबत कनेक्टेड राहण्याचा मी डेफिनेटली प्रयत्न करेन. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ आधीच्या व्हिडिओजप्रमाणेच तुम्हाला खूप आवडला असेल. याच्यातून जो काही संदेश मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. त्या व्यक्तीला thank you म्हणायला विसरू नका आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये मला न विसरता सांगा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.